नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्या स्पर्धा परीक्षा आहे, ज्याच्यामध्ये UPSC पासून MPSC, MPSCमध्ये ग्रुप बी, ग्रुप सी, राज्यसेवा, त्याच्यानंतर IBPS, railway, SSC, त्याचप्रमाणे मिलिटरी व आर्मी पोलीस भरती, मिलिटरी, आर्मी व पोलीस भरती यासाठी जे नामांकित क्लासेस आहे, जे नामांकित कोचिंग क्लासेस आहे, फेमस कोचिंग क्लासेस आहे, यामधून जर आपल्याला फ्री कोचिंग मिळवायची असेल तर त्यासाठी शासनाने काही योजना काढल्या आहेत. तर या योजनांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला दिसते की जर कॅटेगराईज वाईज याच्यासाठी काही वेबसाईट किंवा काही संस्था काम करतात. जर आपण पाहिलं तर शेड्यूल कास्ट यांच्यासाठी Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute, ज्याला आपण बार्टी म्हणतो, ती संस्था काम करते. त्यानंतर जर तुम्ही आदिवासी असाल किंवा अनुसूचित जमाती असाल तर त्याच्यासाठी TRTI म्हणजे Tribal Research Training and Institute नावाची संस्था काम करते. त्याचप्रमाणे जर तुम्ही OBC, SBC आणि NT असाल तर त्याच्यासाठी मग Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute म्हणजे महाज्योती म्हणून गुगलवर टाकलं तर तुम्हाला दिसून जाईल, ती संस्था काम करते. त्याचप्रमाणे जर तुम्ही मराठा कुणबी वगैरे असाल त्याच्यासाठी सारथी नावाची वेबसाईट आहे, जे छत्रपती शाहू महाराजच्या नावाने आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेड्यूल कास्टमधून सुद्धा मातंग समाजाचे असेल तर आता आर्टी नावाची संस्था सुद्धा आली आहे, Annabhau Sathe Research and Training Institute. तर या ज्या संस्थेचे नाव मी घेतले आहे मित्रांनो, हे ज्या संस्थेचे नाव जर तुम्ही गुगलवर टाकला आणि तुम्ही गेले तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मोफत पूर्व प्रशिक्षण प्रोग्राम तिथे मिळेल. मोफत पूर्व प्रशिक्षण प्रोग्राम म्हणजे काय, तर सोपी भाषेत जे ज्या ज्या स्पर्धा परीक्षेला आपण टार्गेट करत आहोत त्या स्पर्धा परीक्षेसाठी फ्री कोचिंग आपल्याला फ्री कोचिंग कशी मिळू शकते त्याची जाहिरात गव्हर्नमेंटने पब्लिश केली आहे, ती आपल्याला त्याच्यात पाहायला मिळते. तर कुठल्या कुठल्या प्रोग्रामसाठी फ्री कोचिंग आली आहे, तर मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला UPSC साठी आपल्याला दिसते. UPSC साठी दोन सेंटर आहेत, एक तर तुम्ही दिल्लीत जाऊन करू शकता, दुसरं आहे तुम्ही पुणेमध्ये वगैरे जाऊन करू शकता. त्याच्यानंतर हा जो प्रोग्राम असते तो असते 11 महिन्यासाठी. 11 महिन्यासाठी तुम्हाला जर तुम्ही त्या एंट्रन्स देऊन, जे एक एंट्रन्स एक्झाम होते ज्याला CET म्हणतो, कॉमन एंट्रन्स टेस्ट, ती एक्झाम तुम्ही दिली, तुम्हाला चांगला स्कोर आला, त्या स्कोरनुसार तुमची लिस्टमध्ये नाव आलं आणि तुमचा नंबर लागला तर तुम्हाला फ्री कोचिंग UPSC ची मिळते आणि ते दिल्लीमध्ये मिळते. तुम्हाला दिल्लीमध्ये पाहिजे असेल तर दिल्लीमध्ये मिळेल आणि जर तुम्हाला वाटत असेल पुण्यामध्ये पाहिजे तर पुण्यामध्ये सुद्धा ते मिळू शकते. तर त्याच्यासाठी 11 महिन्याची कोचिंग असते, 11 महिने तुम्हाला फ्री कोचिंग मिळते. त्याच्यामध्ये तुम्हाला दर महिन्याला 12,000 रुपये स्टायपंड मिळते. मित्रांनो काय म्हणता मी, दर महिन्याला 12,000 रुपये स्टायपंड मिळते. ते कशासाठी मिळते, तर तुम्ही ज्या शहरात राहताय त्याच्यासाठी तुमच्या किरायाने रूम आल्या पाहिजे, रेंटच्या पैसे राहते त्याच्यात आणि त्याच्यामध्ये तुम्ही मेसच्या टिफिन वगैरे लावू शकता, म्हणून 12,000 रुपये मिळतात. पहिला जो महिना आहे त्या पहिल्या महिन्यात 18,000 रुपये मिळतात आणि बाकी 11 महिने तुम्हाला 12,000 रुपये स्टायपंड मिळते मित्र. त्याचप्रमाणे MPSC राज्यसेवेसाठी मिळते. त्याचप्रमाणे ज्या न्यायिक सेवा आहे त्याच्यासाठी सुद्धा राज्यसेवेच्या ज्या न्यायिक सेवा असते त्यांच्यासाठी सुद्धा मिळते. त्याचप्रमाणे जे इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहे MPSC त्याच्यासाठी सुद्धा 11 महिन्याच्या प्रशिक्षण असते मित्रांनो.
तर सोबतच हे झाले 11 महिन्याचे प्रशिक्षण. त्याचप्रमाणे काही ज्या स्पर्धा परीक्षा आहे, उदाहरणार्थ MPSC group B आणि ग्रुप सी आहे, याच्यासाठी 6 महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे. म्हणजे 6 महिने तुम्हाला 10,000 रुपये स्टायपंड मिळेल आणि सोबतच पहिल्या महिन्याला 12,000 रुपये स्टायपंड मिळेल मित्रांनो. सोबतच जर आपण पाहिलं तर जे पोलीस भरती व मिलिटरी भरतीसाठी जर फ्री कोचिंग पाहिजे असेल किंवा पूर्व प्रशिक्षण पाहिजे असेल आपल्याला, तर त्याच्यासुद्धा कालावधी हा 6 महिन्याचा आहे आणि सोबतच म्हणजे स्टायपंड जो आहे तो 10,000 रुपये आणि पहिल्या महिन्याला तुम्हाला 12,000 रुपये मिळेल. SSCसाठी जर पाहिलं व सोबतच IBPS, railway, LIC, NABARD हे जे प्रोग्राम आहे, काय म्हटलं, SSC, IBPS, railway, LIC, NABARD यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला 6 महिन्याच्या प्रशिक्षण आहे आणि 10,000 रुपये तुम्हाला स्टायपंड मिळेल आणि 12,000 रुपये एका महिन्याला मिळेल. तर जे नामांकित कोचिंग क्लासेस आहे, या नामांकित कोचिंग क्लासेसमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये काय मिळू शकते? फ्रीमध्ये तुम्हाला कोचिंग मिळू शकते. याची लास्ट डेट आहे 25/8/2025 लास्ट डेट आहे. आतापर्यंत 20 होती, ते 25 पर्यंत वाढवण्यात आलेली आहे.